नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, एक नवीन व्हिडिओ पुन्हा एका नवीन टॉपिकसह आज आपण भेटणार आहोत. मित्रांनो, जलसंपदा विभाग भरती दोन हजार तेवीस दोन हजार तेवीस अंतर्गत जलसंपदाची जी भरती झाली होती त्या जलसंपदा भरतीबाबत उत्तर तालिकेबाबत म्हणजे लेटेस्ट उत्तर तालिकेबाबत काही नवीन अपडेट्स ही जलसंपदा विभागामार्फत ज्या आहेत त्या प्रसारित केलेल्या आहेत. त्या अपडेट्स काय आहेत, तुमचे फायनल रिझल्ट्स कसे येणार आहेत, नॉर्मलायझेशनबद्दल त्यांचं काय मत पडलेलं आहे, आक्षेप घ्यायचे असतील तर काय सांगितलेलं आहे, हे संपूर्ण परिपत्रक आपण आज या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूयात. परंतु त्या अगोदर मित्रांनो, नेहमीप्रमाणे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ज्याही अपडेट असतील त्याची नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मग बघूया जलसंपदा भरतीबाबतची अपडेट. मित्रांनो बघा, महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग समन्वय समिती अराजपत्रित व गट कर सरळ सेवा भरती या अंतर्गत बघा हे तुम्हाला त्या ठिकाणी प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. तुम्ही बघू शकता प्रसिद्धीपत्रक हे आलेलं आहे. याची तारीख बघा नऊ दोन दोन हजार चोवीस, आजच्याच तारखेचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. ठीक आहे, आता प्रसिद्धीपत्रकात काय म्हटलेलं आहे तर काही गोष्टींबद्दल या ठिकाणी त्यांनी जो आहे तो उलगडा केलेला आहे. जसं बघा, पहिला पॉईंट त्या ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे की जलसंपदा विभागांतर्गत गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील परीक्षा दोन हजार तेवीस राज्यातील एकशे सव्वीस परीक्षा केंद्रांमध्ये दिनांक या या तारखांना झाली होती. ठीक आहे, या तारखांना परीक्षा आयोजित केली होती. परीक्षा झाल्यानंतर टी सी एस बघा, टी सी एस यांच्याकडून पाच एक दोन हजार चोवीसपासून संबंधित उमेदवारांच्या लॉग इन I डीवर त्या उमेदवाराने सोडवलेली उत्तरपत्रिका म्हणजे आन्सरशीटवर उत्तर तालिका आन्सर की उपलब्ध ही करून देण्यात आलेली आहे. आता ज्याही विद्यार्थ्यांना ही आन्सरशीट आन्सर की त्यांनी तपासणी नसेल तर त्यांनी त्या ठिकाणी एकदा बघून घेणे अनिवार्य आहे. त्यानंतर दुसरा पॉईंट त्या ठिकाणी त्यांनी मांडलेला आहे. बघा, दुसरा पॉईंट या ठिकाणी काय टाकलेला आहे की सदर उत्तर तालिका सदर उत्तर तालिकेबद्दल म्हणजेच आन्सर की असेल किंवा रिस्पॉन्स की असेल संदर्भात उमेदवारांना जर काही आक्षेप किंवा हरकती असतील, ज्याला आपण ऑब्जेक्शन असं म्हणू, ते जर असेल तर त्यांनी ते टी सी एस यांच्याकडून आठ एक दोन हजार चोवीस ते दहा एक दोन हजार चोवीस या कालावधीत नोंदवणे गरजेचे होते आणि त्यासंबंधी त्यांनी लिंकही त्याद्वारे तुमच्या तुमच्या प्रत्येकाच्या ईमेल I डीवरती उपलब्ध करून दिलेले असतील, तुमच्या आय डीवरती उपलब्ध करून दिले असतील. आता महत्त्वाचा या ठिकाणी काय आहे तो आहे बघा पॉईंट नंबर थ्री, ज्याकरता हे राजपत्रक त्यांनी काढलेलं आहे, ते म्हणजे जलसंपदा विभागांतर्गत गट ब अराजपत्रित व गट क संवर्गातील परीक्षा दोन हजार तेवीस या संवर्गाकरता प्राप्त आक्षेपांबाबत टी सी एस म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस या कमिटीच्या समिती तज्ज्ञ समितीमार्फत कारवाई करण्यात आलेली असून प्राप्त आक्षेपांचा व त्यापैकी वैध आक्षेपांचा तपशील जो आहे तो चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी जलसंपदा विभागाच्या ही वेबसाईट इथं उतरून घ्या, H double T P S colon double slash W R D Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात येईल. बघा, जे काही आक्षेप असतील विद्यार्थ्यांनी बघा या दोन दिवसांमध्ये नोंदवले असतील, आठ एकपासून तर दहा एक या तीन दिवसात जे काही ऑब्जेक्शन असतील, ज्या काही हरकती असतील, तर त्यांचं जे त्या त्यांनी जे त्याबद्दल ज्या कारवाई केलेल्या आहेत, त्यांना जे काही आढळून आलेलं आहे त्यापैकी त्यांचा पूर्ण जो तपशील आहे, त्या आक्षेपांचा जो अवैध तपशील आहे त्यांनी त्या ठिकाणी चौदा एक दोन हजार चौदा दोन चौदा फेब्रुवारीला येणाऱ्या पाच दिवसात तुम्हाला या wrd च्या वेबसाईटवरती म्हणजे जलसंपदाच्या वेबसाईटवरती त्या ठिकाणी हा उपलब्ध करून देण्यात येईल. ठीक आहे. त्यानंतर त्यांनी काय सांगितलं आहे की टी सी एसने या कंपनीमार्फत चौदा दोन दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना त्यांचे लॉग इन I डीवर सुधारित H T M L link post objection सुधारित उत्तर तालिकासुद्धा उपलब्ध करून देण्यात येईल. म्हणजे तुमचे जे ऑब्जेक्शन्स होते त्यानुसार त्यांनी सुधारित ऑब्जेक्शन म्हणजे उत्तर तालिका ही उपलब्ध करून देण्यात येईल असं सुद्धा या परिपत्रकात सांगितलं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांच्या तयाऱ्या झालेल्या, ज्यांच्या काही ऑप्शन्स त्या ठिकाणी ऑब्जेक्शन्स वगैरे होते, त्यांच्यासाठी ही अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी निश्चितच असेल. ठीक आहे. आणि त्यानंतर काय सांगतात ते की त्याचा निकाल कधी येणार आहे बघा. तदनंतर टी सी एस यांच्याकडून उमेदवारांना प्राप्त गुण व सामान्यीकरण म्हणजे ज्याला आपण नॉर्मलायझेशन असं म्हणतो केलेले गुण प्राप्त झाल्यानंतर गुणवत्ता यादी जलसंपदाच्या विभागामार्फत संकेतस्थळावर जे आहे ते प्रसिद्ध करण्यात येईल याची नोंद घ्यावी. म्हणजे काय की चौदा तारखेपर्यंत तर तुम्हाला सध्या या रिझल्टबद्दल वाट पाहावी लागेल, परंतु चौदा तारखेनंतर ज्यांचे जे ऑब्जेक्शन्स होते त्या ऑब्जेक्शनची वैध ती लिस्ट लागल्यानंतर जो तपशील आहे तो लागल्यानंतर त्यानंतर काही दिवसांतर्गतच तुमचा जो फायनल रिझल्ट असेल खास करून जलसंपदा विभागामार्फतचा तो तुम्हाला त्या ठिकाणी याच वेबसाईटवरती म्हणजे H double T P S double colon double slash W R D dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळामार्फत जो आहे तो प्रसिद्ध करण्यात येईल. त्यामुळे ज्याही विद्यार्थ्यांनी जलसंपदा विभागाची परीक्षा ही दिली होती आणि ज्यांनाही आपल्या रिझल्टबद्दल खूप उत्सुकता होती, बरेचसे विद्यार्थी कमेंट्स करत होते की या पद्धतीबद्दल काही अपडेट आहे का, तर त्यांच्याकरता ही अपडेट या ठिकाणी आज आलेली आहे. ही अपडेट अतिशय महत्त्वाची आहे. जे आक्षेप होते, जे नोंदवल्या गेलेले होते त्यांच्या त्यांनी तपशीलवार माहिती देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. सोबतच सुधारित उत्तर तालिकासुद्धा उपलब्ध करून देण्याचा त्या ठिकाणी त्यांनी प्रयत्न के करते असं त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्यानंतर तुमच्या उमेदवारांना जे गुण प्राप्त असतील किंवा जे नॉर्मलायझेशन झाल्यानंतर जे गुण मिळाले असतील त्याची गुणवत्ता यादीच ही जलसंपदा विभागाच्या जे संकेतस्थळ आहे त्या ठिकाणी तुमची ही उपलब्ध करून देण्यात येईल. त्यामुळे जलसंपदा विभागातील विद्यार्थ्यांचा जो बांध आहे संयमाचा तो कुठेतरी आता सुटण्याच्या मार्गावर असताना अतिशय छान बातमी ही आता या विद्यार्थ्यांना मिळाली आहे. अपेक्षा करूया बरेचसे विद्यार्थी या अंतर्गत पात्र ठरतील व येणाऱ्या काळासाठी आणखी चांगल्या पद्धतीने या जलसंपदाच्या तयारीकरता पुढे जोमानं काम राहतील. तर मित्रांनो, ही होती एक अपडेट तुमच्याकरता. अपेक्षा करतो व्हिडिओ आवडला असेल, आवडल्यास प्लीज लाईक करा व इतरांनाही शेअर करा. जेही विद्यार्थी आजूबाजूला ज्यांनी ही परीक्षा दिली असेल त्यांच्याकरता नक्की फॉरवर्ड करा. तेव्हा पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.